जगामध्ये असा एकमेव देश आहे जिथे नोटा रद्दीप्रमाणे घेतात वजनावर. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हाला देखील आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. जगभरातील निरनिराळ्या देशामध्ये प्रत्येकाचं वेगवेगळं चलन पाहायला मिळतं. जसा भारतात रुपया आहे तसा बांगलादेशमध्ये टका नावाचं चलन आहे, तर थायलंडला बात, तर अमेरिकेतला डॉलर प्रसिद्ध आहे. युरोपियन देशात पाऊंड आणि युरोचा बोलबाला पाहायला मिळतो. प्रत्येक देशाची currency त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची असते. दुसऱ्या देशात जेव्हा कोणी पोचले तर त्यांना आपली currency एक्सचेंज करावी लागते. परंतु जगात असा एक देश आहे ज्यातील currency एकदम रद्दीप्रमाणे. जर तुम्ही येथील बाजारात वस्तू विकत घ्यायला गेला तर currency रद्दीच्या भावात वजन करून घेतली जाते. या स्वयंघोषित देशाचं नाव आहे सोमालीलँड. सोशल मीडियावरती या देशातील एक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, ज्यात हा दावा केला जात आहे सोमालीलँडची अधिकृत currency सोमालीलँड शिलिंग असं आहे. या व्हिडिओत सांगितलं जात आहे की येथील चलन इतकं घसरलेलं आहे की त्याची मोजणी करण्याऐवजी त्यांना तराजून तोललं जातं. सोमालीलँड असून हा देश स्वतःला स्वतंत्र मानतो, परंतु जगाने त्याला स्वतंत्र देशाचा दर्जा दिलेला नाही. आफ्रिकेच्या पूर्वेला असणाऱ्या सोमालीलँडचे क्षेत्रफळ फार कमी आहे. साल 1991मध्ये सोमालिया गृहयुद्धात बुडाला होता, तेव्हा सोमालीलँडने स्वतःला स्वतंत्र देश म्हणून घोषित केलं होतं. हा देश 1,37,000 चौरस फुटापर्यंत पसरलेला आहे. येथील लोकसंख्या अवघी 40 लाख आहे. येथील चलन वेगळीच आहे. येथे लोक चलनाला भाजीसारखे विकत घेतात. येथे एक अमेरिकन डॉलरचे सुमारे 570 सोमाली शिलिंगच्या बरोबरीचे असते. सोमालीलँडवर एक अमेरिकन डॉलरची किंमत 10,000 ते 11,000 सोमालीलँड शिलिंग एवढी असते. त्यामुळे लोक पैसे मोजत बसण्याऐवजी थेट वजनाने तोलण्यावर भरोसा ठेवतात. जर भारताचे 100 रुपये तिथे नेले तर त्या बदल्यात 12,000 सोमालीलँड शिलिंग मिळतील. अशा प्रकारचा हा जगातील एकमेव देश आहे जेथे नोटा रद्दीप्रमाणे वजनावर घेतल्या जातात. तुम्हाला या व्हिडिओतून नवीन काहीतरी जाणून घेतलं असेल तर तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.